चहा कसा झालाय तुमचा? तुम्ही चहा बनवलाय लय दिलाय आता.
बघ ना मग.
सगळं मीठ टाकलंय धरा तुमचा चहा.
अरे तो काय तिथं बाबा. तर नमस्कार युट्यूब फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असतात. किरण गोटे ह्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचंच मनापासून स्वागत आहे. आणि आता आपण बनवणार आहोत चहा. तर चला आज बनवणार आहे मी चहा, तुम्हाला दाखवतो चहा बनवताना, कारण की पोरं खूप म्हणतात पप्पा चहा बनवा चहा बनवा. तर आज मी बनवणार आहे चहा. लावू आपण आता शेगडी. हे ठेवला बघा टोप, इकडे घेतो कपानी पाणी. आता हे बघा एक कप, हे दोन कप मी दूध थैली सगळी टाकणार आहे. कॅमेरामॅन थोडं जवळून दाखवा की. तर बघत राहा, आपण मस्त फर्स्ट क्लास असा चहा बनवू, कारण की पोरायचं खूप नाद आहे, पप्पा बनवा चहा, पप्पा बनवा. त्याला वाटलं मला काय चहा येत नाही, काय बनवता. मम्मीला शेती द्यायला वाटलं आमच्या चहा बनवता, मी बी बनवून दाखवतो ना चहा.
तर बघा आपला चहा आता काय माहिती किती वेळ लागतो चहाला.
हे बघा इकडं आहे आपली पत्ती, टाकू आपण आता पत्ती. मस्त असा गोल्डन चाय बनवू. कोणी कोणी गोल्डन चाय प्यायला सांगा मला.
गोल्डन
हा आमच्या गावाकडे गोल्डन चहा भेटायचा हॉटेलमध्ये.
काय पण बोलतेत.
हो गोल्डन चहा लय भारी चहा गावाला भेटतोय. हा, बघ युट्यूब फॅमिलीमध्ये कोणी ना कोणी ऐकलंच असेल तर बघू शकता इकडं आपण साखर चहापत्ती टाकलेली आहे.
आता काय हळद बी टाकता काय?
आता थोडी मस्त हळद टाकू त्याच्यात, मिरच्या टाकू. काय बोलत आहे अर्चना यार तू पण ना खरं. म्हणलं साखर आता डब्यातली खंपत आली तर सगळी भरून घ्यावं.
अहो म्हणलं विचारावा चहा तुम्हाला येतोय का नाही करता खरं खरं.
तर आता काय चहा यायला, हे बघ आता उकळी फुटा लागली इकडे जवळ. आता गोड झाला कसा झाला मला बघतो चेक करून. तर
तर बघू शकताय युट्यूब फॅमिली तुम्ही तुमच्या दाजी दाजीनी चहा बनवलेला आहे एकदम स्पेशल.
इकडे चहा, हा ते सगळं लावा नाही तर मार खाशील.
कोणाकोणाला प्यायचा आहे नक्कीच कमेंट करा आणि या लवकर चहा प्यायला.
बिल्डिंग बनली पण एक पत्ता कमी आहे.
पटापट आता चहा आपला होत आहे. दोन मिनिटं थांबा, चहा तुमच्या समोर उकळी फुटत आहे ते बघा फास्ट. प्रज्ञा ते धारण दे बरं बाई मला, उठ बरं उठ बरं लवकर. हा ते तिथं धारणे बरं दे लवकर लवकर. बाकी युट्यूब फॅमिली तुमचं सगळ्यांचं काय चाललंय काय नाही मला नक्कीच कमेंट करून सांगा. कोणाकोणाला चाय बनवत येतोय सांगा लवकर लवकर. हे बघा आपला चाय. आणि तुम्हाला माहित असेल मी नुसता चायच नाही तर मी पेटीस बनवतो, वडापाव बनवतो. मेन फोकस करो.
कमी करा गॅस, गॅस कमी करा.
हा हे बघा चहा. तर चला एकदम मस्त आपला असा चहा झालेला आहे.
तर बघू शकताय तुम्ही यूट्यूब फॅमिली, तुमच्या दाजीने चहा बनवलेला आहे. तर घेऊ पटापटा आम्ही चहा पिऊन, आणि ज्यांचा ज्यांचा चहा झालाय त्यांनी पटापट कमेंट करून सांगा, आणि चहा कोणाकोणाला बनवता येतो हे पण सांगा कमेंट करून लवकर.
हे बघा चहा मस्त असा चहा आपला झालेला आहे.
तर बघा दादू इथं बसलाय आणि प्रज्ञा इथं बसलेली आहे. हे दोघांचं काय खेळणं चालू आहे, ते खेळायला लागलेत.
अरे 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 याच्यात मी साखर म्हणून मीठ टाकले ना.
आता तुम्ही जर साखर म्हणून मीठ टाकला असेल ना तर तुम्हाला मी पण ना साखर म्हणून भुरकी टाकूनच चहा बनवून देणार आहे.
थांब बाबा पिऊन बघू बरं कसं झालाय तर. मला साखर म्हणून मीठ टाकलं वाटते.
तर करा लवकर लवकर आवरा, बघू काय केलंय.
बरं तर चला आपला चहा झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. तर आपला चहा झालेला आहे बहिणीनो भावानो. चहा आता नक्कीच सांगतील पुरा आपला कसा झालाय तर. तर चला आता मी देतोय चाय सगळ्याला.
मला वाटीत पाहिजे मला.
आता ना सांगतच नाही आता माझ्याकडून गलती नाही, याच्यात पडलंय मीठ. आता बघू यायला कळतंय का तर. आता चहा देतो अर्चनाला, दादूला. तर बघा मी बरोबर चहा बनवला होता वाट्या. तर चला आता यांनी चहा घेतला, तुम्हाला दाखवतो मी आता. याला दिलेला आहे. अर्चना बघ बरं चहा कसा झाला त्या प्रज्ञा.
थांबा जरा पिऊन बघते. अहो किती मीठ टाकलंय
सगळी गडबड झाली वाटते. मग तू कशाला तिथं त्या डब्यात ठेवले मला?
बाई, काय हे? धरा तुमचा चहा.
मीठ टाकलंय ना.
अरे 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 मला फुकट दूध थैलीचे पैसे गेले.
मला नको बाबा चहा तुमचा. हा पैसे गेले असं चहा बनवतात का?
आता मला काय माहिती, मला वाटलं ते मिठाचा डबा आहे, साखरेचा डबा आहे तो.
अहो बघावं तरी त्याच्यात काय आहे काय नाही. ते चहा तुम्हीच प्या आता, मीठ आणि पीठ टाकलेला.
अरे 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 सगळी गडबड झाली यार.
आम्हाला काय सांगायचं नाही.
मग तुला सांगितलं ना चहा बनवायला.
तुम्ही गेला तर काय होतंय? कधीच्या नंबर सांगितलंय,
आता एवढ्या चहाचं सर वाटुळं झालं बाबा, कोणीच प्यायना चहा. चहा आत पडलं मिठच आता.
प्या तुम्हीच आता. मला दुसरं द्या बनवून.
अरे बाबा मी दुसरा बनवून देत नाही. पंधरा रुपयावाली दूध थैली आणली होती म्या.
हा मग काय करावं आम्ही?
मग तो सांगायचा ना कशात साखर आहे, मला माहिती का?
मी मी चहा मी चहा बनवून देते.
अरे मग मला माहिती का तो कशात साखर ठेवली कशात मीठ ठेवलंय?
अहो पण मी चहा बनवून देते तेव्हा तुम्हाला मीठच टाकून देते.
आता ते ह्या डब्यात हमेशा मीठ असतं, आपलं साखर असती, त्याच्यात तुम्ही मीठ भरले. मग मी पाहिलं ना, मी टाकला अचानक.
आता मी बी तुम्हाला चहा मला सांगितलं ना तर मी तुम्हाला चटणी टाकून चहा बनवून देईन.
सर आता चला बरं, चला भेटू नंतर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
अरे दादू सगळं मीठ टाकलंय चहामध्ये आणि दारी आलाय पाव घेऊन.
चहामध्ये आपल्याकडून थोडं मीठ पडलेलं आहे आणि दादा तर इकडे पावन बिव घेऊन आलाय. अरे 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 तर आता चला मी दुसरा चहा बनवून बघतो बाबा. आता काय करावं, चहा आताच मीठ पडलं माझ्याकडून.
बापा.